आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने अकरा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली असून मविआपासून वंचित बहुजन आघाडी दूर झाल्याचे आता पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. पहिल्या यादीत पूर्व विदर्भातील मतदारसंघाचा समावेश होता, तर दुसऱ्या यादीत मराठवाडा, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली आहे. दरम्यान राज्यात अत्यंत चुरस निर्माण झालेल्या रावेर लोकसभेसाठी वंचितने संजय पंडित ब्राह्मणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ब्राह्मणे यांची उच्चशिक्षित अभियंता म्हणून ओळख आहे. ब्राह्मणे यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत मोठी रंगत निर्माण होणार आहे, हे देखील तितकेच खरे.
या लोकसभा मतदारसंघामध्ये खूप प्रश्न असे आहेत की त्यांच्याकडे.
प्रमिलाताई सोनवणे, तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय सुप्राभाऊ निकम, युवा अध्यक्ष आदरणीय अन्य कार्यकर्ते ज्यांनी मुक्ताईनगर तालुक्यामध्ये फार मोठं.